खर तर नाही कारण हे काम शिंदे समितीच नाही आपण शिंदे समितेला सरकार विनाकारण पुढं झाला त्यानंतर कोण नाही गेले आणि त्यांनी आता सांगितलं की सातारा संस्थांमधला सगळा मराठा हा मुंबईमध्ये हैदराबादच्या गांधी मराठवाड्यातला मराठा हा मुंबईचा आत्ता लागलं पाहिजे अंबर मध्ये त्याच्यात आधी घंटेची सुद्धा हे नाही सुद्धा

सगळा मराठा आणि सुद्धा गव्हर्नमेंट आणि अहम संस्थांच्या ग्रॅज्युएट साठी आम्हाला थोडा वेळ झाला तीन आणि त्या दोन साठी आम्ही वेळ घेतो पण या दोन पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचे ग्रॅज्युएट एक मिनिट सुद्धा मिळणार

दोन्हीचा पण अपमान देवेंद्र फडणवीस करते कारण हे काम शिंदे समितीचं नाही दोन्हीचा पण अपमान राज्यपाल भवनाचा अपमान मुख्यमंत्र्यांकडून होत राज्य मंत्रिमंडळानं चर्चा करायला पाहिजे शिंदे समितीला पाठवलं जात हे साफ चूक इथ विधानमंडळ ऍक्टिव्ह आहे विधानसभा ऍक्टिव्ह आहे विधान परिषद ऍक्टिव्ह आहे इथ राज्यपाल ऍक्टिव्ह आहेत असं आहे का इथ राज्य सरकार नाही आहे सगळं तरी पण राज्याचा अपमान आणि कायदे मंडळाचा अपमान करण्याचं काम स्वतः फडणवीस करते शिंदे समिती पाठव शिंदे समितीचा हा विषय नाही आता त्या सारखं ठरलं असेल तुम्ही जावा

प्रमुख तुम्ही जर बलिदानामध्ये बहीण बघणार असते तर ही राज्यासाठीची वाईट गोष्ट आत्महत्या हे बलिदान त्याच्यात नाटक नसा बलिदान घेऊन त्याचे बाळ उभे करणे संस्थाचे सगळ्यांना लगेच नोकरी आणि त्याचा निधी जाणं गरजेचं आहे म्हणजे ते कुटुंब कसं बस त्याचा माणूस तो वापस नाही येऊ शकत कसं बस संसाराची घडी उभा करीत शिकून आणि मुधी मुलाने नोकरी म्हणून त्यामुळं तिचं इतकी त्या सगळ्या नोकऱ्याच्या आणि तिचा होणार मागत होणार त्याच्यात काही नाही

आता शिंदे समिती कोणा काही शिंदे समितीने गोड गरिबात एक नाव कमी आहे अठ्ठावन्न लाख रोजी दिल्या म्हणजे तीन कोटी मराठी आरक्षण घातल्यामुळं शिंदे समितीने त्यांना नाव कमी नाही मराठीच्या नाही

शिंदे समित्याची बंदूक भरक्यातून जरी आली ना तरी आमची पोर वाट करून घेते झाले नाही आसापास करून तुम्हाला हाय बाबा पण सगळं खेळ पाणी येईल आपला जबाबदार

काही गरज नाही आहे घेण्याची पाहिजे नाही केली एक मिनिटं मिळणार नाही तुमची जी तयारी असेल त्याला सांभाळून जायची तयारी मग त्यांना मी आता बोलला ना गोळ्या नाही हटा मला मुली हटायला तयार नाही आहे

एक दोन महिन्याचा फक्त मला ज्या साठी वेळ द्या का आम्हाला त्याच्यात आणायची तेवढ्यासाठी सहा महिन्याचा वेळ द्या मग एक घंटा नाही मला टानीकृतीसाठी होता ज्यासाठी बटलं मग दोन महिने का की कायद्याचं सगळं फॉलो करावं लागलं तुम्हाला सगळ्यांना कळत थोडस